नमस्कार मंडळी, टेलिव्हिजनवरील दैनंदिन मालिका या जणू प्रेक्षकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनल्या आहेत. या मालिका आणि प्रेक्षकांमध्ये अतूट नातं असतं. या मालिकांचे कथानक, त्यांच्यामध्ये येणारे रंजक वळण यामुळे प्रेक्षक आणखीनच खिळून राहतात. परंतु या टी व्ही मालिकांमध्ये अचानक काही बदल झाला तर प्रेक्षक नाराज देखील होतात. दरम्यान झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. परंतु मागील काही दिवसापासून या मालिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. अलीकडे शिवा मालिकेतून अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी एक्झिट घेतल्याची माहिती समोर आली. त्यातच आणखीन एका निराशाजनक अपडेट मिळत आहे. अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी शिवा मालिकेला रामराम ठोकल्यानंतर आता रामभाऊ म्हणजेच अभिनेते समीर पाटील यांनीही मालिकेतून एक्झिट घेतली आहे. सीताई आणि रामभाऊ हे दोन्ही पात्र अचानक मालिकेतून एक्झिट घेत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. समीर पाटील यांनी सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट लिहून चाहत्यांना याबाबत माहिती दिली. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिले की, रामचंद्र देसाई उर्फ रामभाऊ, सर्व मित्रमैत्रिणी आणि रसिक प्रेक्षकांना सांगताना आनंद आणि दुःख एकत्र होते, कारण आता यापुढे शिवा मालिकेत मी रामभाऊ म्हणून नसणार आहे. या पात्राला तुम्ही खूप प्रेम दिलं आणि वेळोवेळी तुम्ही ते सांगितलं, याबद्दल मनापासून आभार. रामभाऊ या व्यक्तिरेखेला झी मराठीचा पुरस्कार पण मिळाला, या सगळ्याचं समाधान खूप आहे. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटले, या प्रवासात खूप मित्र जोडले गेले, त्यांचेही मनापासून आभार. लवकरच भेटूया नवीन प्रोजेक्टच्या निमित्ताने. अशा आशयाची पोस्ट लिहून अभिनेते समीर पाटील यांनी त्यांच्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान शिवा मालिकेत समीर पाटील अशूच्या वडिलांची भूमिका साकारत होते, पण आता त्यांच्या एक्झिटनंतर प्रेक्षकांमध्ये मालिकेबद्दल एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. ही मालिका निरोप घेणार.